नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रकल्प अंतर्गत आश्रमशाळा आहे, उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आपण बघू शकतात शासकीय आश्रमशाळा, उच्च माध्यमिक आश्रमशाळा वररावळ ही आश्रमशाळा आहे आणि ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आज त्यांचा स्थापना दिवस आहे. आपण इथे बघू शकतात या मुली सजावट करतात. आज स्थापना दिवस आहे म्हणून आपण सर आहेत, आपण त्या सरांशी चर्चा करू. हे स्थापना दिवस आपण ते काय काय करणार आहेत, त्याचे कार्यक्रम काय आहेत. सर, आपण काय बोलणार? आपलं नाव काय आणि आपल्या शाळेचं नाव काय?
मी अजय वसंत अंधे, या शाळेत उच्च माध्यमिक शिक्षक आहे. विज्ञान या विषयाला शिकवतो. या शाळेची स्थापना 13 डिसेंबर 1979 या साली झाली. ही शाळा पहिली ते 12वीपर्यंत आहे आणि डहाणू प्रकल्पातील एकमेव अशी मुलींची शाळा आहे. या शाळेची स्थापना जरी 13 डिसेंबर 1979 साली झाली, एका सामान्य एका साध्या घरामध्ये या शाळेची स्थापना झाली आणि त्यानंतर ही जी शाळा आहे ती एका गावात भरत होती, एका घरात. त्यानंतर ही जी शाळा आहे ती या ठिकाणी शिफ्ट झाली. सुरुवातीच्या काळामध्ये ही जी काय शाळा आहे ती शेडमध्ये भरत होती, परंतु 2016मध्ये एक प्रशस्त अशी इमारत इथे तयार झाली आणि 2016ला ISO प्रमाणित आहे आणि या शाळेमध्ये सध्या 1002 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये कला आणि विज्ञान 11वी 12वी च्या शाखा आहेत आणि ह्या शाळेमध्ये दरवर्षी अनेक विद्यार्थी क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल किंवा इतर सर्वच क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असं कामगिरी करत आहेत. गेल्या 5 वर्षाचा इतिहास जर बघितला तर आमच्या शाळेतील मुली ज्या आदिवासी विभागातर्फे ज्या क्रीडा स्पर्धा होतात त्याच्यामध्ये राज्यस्तरापर्यंत जाऊन चांगली उत्कृष्ट कामगिरी करत आहेत आणि या शाळेचं जे का नाव आहे ते उज्ज्वल करत आहेत. आणि या शाळेला खूप चांगला स्टाफ मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये 40च्या वर शिक्षक आहेत जे खूप मेहनत, विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत करतात. आपली मुलगी आहे या पद्धतीने त्यांना शिकवतात, चांगलं शिक्षण देतात, संस्कार देतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी खूप मेहनत करत आहेत. आणि ह्या शाळेचं मला खूप अभिमान वाटतं की ही जी काय शाळा आहे ती डहाणू प्रकल्पातील मुलींची शाळा आहे आणि निसर्गरम्य शाळा आहे. इथे कोणी आल्यानंतर बरेच अधिकारी येऊन जातात आणि शाळा बघितल्यानंतरच ते खुश होऊन जातात. म्हणजे मी जसं सांगितलं की क्रीडामध्ये किंवा सांस्कृतिकमध्येच पुढे आहेत असं नाही, तर गुणवत्तेमध्येही आमच्या मुली खूप पुढे आहेत. गेल्या 5 वर्षाचा जर इतिहास बघितला तर 5 किंवा सुरुवातीपासून तर शाळेचा निकाल जो आहे, 10वी 12वीचा निकाल जो आहे तो 100% लागत आहे. आणि यापुढेही जो काय इतिहास आहे जो खूप चांगला आहे, जे निकालाबाबत असेल, सांस्कृतिक किंवा क्रीडामध्ये असेल, ज्या पद्धतीने प्रगती करत आहेत अशीच प्रगती पुढेही करत राहतील.
आपण बघू शकता एका शिक्षकांनी त्यांची स्थापनापासून तर आतापर्यंत इतिहास सांगितलेला आहे. अगोदर ह्या ठिकाणी एक फक्त शेड होता आणि हा त्याच्यानंतर एवढा मोठा डोलारा उभा केलेला आहे. शासन आणि प्रशासन त्याचबरोबर अशा शिक्षकांचं किंवा मॅडमचं याच्यात खूप योगदान आहे. ते स्टार्टिंगपासून आहेत तर आतापर्यंत आहे, याचं खूप मोठं योगदान आहे आणि असंच योगदान हे सातत्याने हे राबवतील असे आपण आशा बाळगू. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.